कळवण तालुक्यात दरवर्षी कोट्यावधी रुपये खर्च करून रस्ते तयार करण्यात येतात, मात्र मुदतीच्या आत रस्त्यावर खड्डे पडलेत. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी अवस्था रस्त्यांची झाली आहे. बांधकाम विभागामार्फत रस्ते दुरुस्ती केली जाते, मात्र ठेकेदाराच्या भ्रष्टाचारी वृत्तीमुळे रस्त्याची कामं निकृष्ट केली जात आहेत. याकडे लोकप्रतिनिधी दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. कळवण तालुक्यातील बहुतांश रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालंय, त्यामुळे सर्वच रस्त्यांना खड्डे पडलेत. अभोणा कणाशी या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत. निकृष्ट दर्जाचं काम लपविण्यासाठी पावसाळ्याचं कारण राजकीय ठेकेदारांकडून पुढे केलं जात असल्याचं समोर येतंय. तर आता तरी झोपलेल्या प्रशासनाला जाग येणार का? सर्वसामान्यांच्या मणक्यांचा त्रास दूर होणार का? हे लवकरच स्पष्ट होणार आहे.
नमस्कार, आपण पाहतात N T V news Marathi. Kalwan तालुक्यातील झाल्या बनलेल्या मृत्यूच्या सापळे बनलेल्या रस्त्यांची रस्त्यांचं महाकव्हरेज आपण या ठिकाणी दाखवत आहोत. आजपासून मालिकेला सुरुवात आपण केलेली आहे आणि आपण अशा एका अशा स्पॉटवर आता आलेलो आहोत. कळवण तालुक्यातील कनाशी या ठिकाणी अभोणा ते कनाशी जाणारा जो रस्ता आहे, कनाशी ही सर्वोत्तरी जास्त मोठी बाजारपेठ मानली जाते. या बाजारपेठेमध्ये जवळपास सतरा ते अठरा खेडे या बाजारपेठेमध्ये बाजार करण्यासाठी येत असतात. रोज आपली जी देवाणघेवाण आहे ती करण्यासाठी रोज एक ये जा करत असतात. मात्र आत्ताच्या क्षणाची महत्वाची बातमी आपण बघत आहोत. रस्ते आपण या ठिकाणी बघाल तर नक्की जो मृत्यूचे सापळे या ठिकाणी बनलेले आहेत. येणारे जाणाऱ्या ज्या काही वाहन आहेत, वाहनधारकांना मोठा सामना करावा लागतो आहे. जर कधी इमर्जन्सी या रस्त्याने अँब्युलन्स आले तर त्या अँब्युलन्सला देखील मोठा अडथळा या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. मोठमोठे खड्डे या ठिकाणी पडलेले पडलेले आपल्याला एकंदरीत दिसून येत आहे. मात्र संबंधित प्रशासनाचं या ठिकाणी अक्षम्य दुर्लक्ष आहे. एकीकडे अशाही चर्चांना उधाण आहे की गेल्या तीन महिन्यात रस्ते केले जातात आणि तीन महिन्यात रस्ते खराब होतात. अशा गोष्टीमुळे सर्वसामान्य जनतेला आता प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे की नक्की रस्त्यांची क्वालिटी कशी आहे, रस्त्यांचा दर्जा कसा आहे. या सगळ्या संदर्भामध्ये आपण या महाकव्हरेज मधून पीडब्ल्यू डी सी देखील संवाद साधणार आहोत, त्यांचं देखील उत्तर या रस्त्यांबाबत घेणार आहोत. मात्र तुर्तास आपण आताच्या क्षणाची महत्वाची अपडेट आपण बघू शकता या ठिकाणी. हा दादा, काय सांगाल या रस्त्या संदर्भात?
हे रस्ते हे का भात लावायचे आव्हान आहे, काय अवस्था आहे या रस्त्यांची, तेच आम्हाला कळत नाही.
दादा, आपण आता एक प्रवास या रस्त्याने करत आहात, काय वाटतं एकंदरीत रस्त्याची अवस्था काय वाटली आपल्याला?
काय वाटते, इथं ट्रॉफिक होते, मार्केट, इथं खड्डे, लोक पडतात, बाकी काय नाही. आता परवा दिवशी मी इथं पडलो,
हा, स्वतः तुम्ही पडले?
स्वतः.
काय वाटलं, एवढी दयनीय अवस्था तालुक्यात रस्त्यांची आहे, तर या संदर्भात आपण काय
काय ते आता लक्षच नाही ते तिथं काय आहे.
संबंधित प्रशासनाचं लक्ष नाही?
लक्ष नाही.
काय रोज ये जा करत असतात, रस्ते कसे आहेत?
आता माझी रस्ते सर्वात खड्डे मुक्त झा- खड्डे पडलेले आहेत. ते खड्डे मुक्त करणार सरकार केव्हा खड्डे मुक्त होणार, पण कधीच होत नाही. यासाठी पीडब्ल्यूने व्यवस्थित निर्णय घ्यावा किंवा सिमेंटीकरण करून देणं गरजेचे आहे आपल्यासाठी.
दादा, तुमचे कांद्याचे ट्रॅक्टर असतील किंवा इमर्जन्सी अँब्युलन्स असेल, याच रस्त्याने ये जा होते, मात्र रस्ते अद्यापही मृत्यूचे सापळे बनलेले आहेत, मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. काय सांगाल या सगळ्या संदर्भामध्ये?
या बाबतीत मी स्वतः नितीन भाऊशी बोलणार आहे. नितीन भाऊ माझे सर्व गोष्टी ऐकून घेतात. आजपर्यंत त्यांनी कधी आपल्या गोष्टींचा कधी नकार न दिलेले असे नितीन भाऊ आपल्यासाठी आहेत. त्यासाठी मी दोन चार दिवस फोनवरती बातचीत करणार आहे. तर नितीन भाऊ, एक पोरगा इथं पडला, दवाखान्यात आला होता. मला माहीत पडल्यानंतर मी चालवले. पण बाजार कमिटी शेजारी जर एवढे खड्डे आहेत तर लोक माल कसं घेऊन जाणार आहेत? हा, ट्रॅक्टर असो, एखादा बाईकवाला मध्ये शिरतो तर बाईकवाला त्रास होतो. हा, या गोष्टी घडल्या नाही पाहिजे. आपल्यासाठी आपण जगा आणि दुसऱ्याला पण जगा, या गोष्टी केल्या पाहिजे सरकारने. हीच माझ्याकडून महत्वपूर्ण सरकारला जाणीवपूर्वक एक महत्वाची सूचना देणं गरजेचे आहे माझ्यासाठी.
दादा, काय
प्रतिनिधी Anil Pawar, N T V news Marathi, Kalwan, Nashik.